नमस्कार, आपण पाहत आहात S B nine Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आज रामानगर रेल्वे फाटकातून जाणारा हा बुर्ली रस्ता पूर्ण बाद झालेला आहे. इकडनं जाणाऱ्या वस्तीत वार्ड नंबर एक, दोन आणि सहा यांची दुरावस्था बघून सुद्धा प्रशासन याच्यावर लक्ष देणार झालं आहे. तसंच इथं हायस्कूल आणि कॉलेज आहे, इथं कमीत कमी रोज पाच ते दहा हजार विद्यार्थी येत जात असतील. दोन तीन विद्यार्थी पडले, एक महिला इथं पडलेली आहे. आम्ही ग्रामपंचायतला विचारल्यास ग्रामपंचायत पी डब्ल्यू डीचं नाव सांगते, पी डब्ल्यू रेल्वेवाल्यांचं नाव सांगते. तर येणाऱ्या काळात जर हा रस्त्याची सुधारणा नाही झाली तर दलित महासंघ उत्तमदादांच्या मार्गदर्शनाखाली इथं आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि ह्या रस्त्याचं लवकरात लवकर व्यवस्थित करून चालण्यायोग्य करावा एवढी शासनाला आमची विनंती आहे.
आज आपण इथं दलित महासंघ डॉक्टर उत्तमदादा मोहिते गट, पलूस तालुका येथील रामानंद नगर रेल्वे फाटकच्या बाजूला जो रोड गेलेला आहे, हा जो रोड आहे बुर्ली, आमनापूर, अंकलखोप, आष्टा, इस्लामपूर, हा महत्त्वपूर्ण रोड असून आज या रोडची अवस्था फार बिकट आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना खूप त्रास होत आहे. त्याच्या पलीकडे तिथे एक शाळा आहे, त्या शाळेतले विद्यार्थी असोत, वयस्कर नागरिक असोत किंवा प्रतिष्ठित व्यक्ती असोत, या व्यक्तींना व या नागरिकांना या रस्त्याचा फार त्रास होत आहे. मध्यंतरी काळात इथं एक दोन विद्यार्थी व एक महिला गाडीवरनं स्लिप होऊन पडली, त्यांना फार दुखापत झाली. तरीसुद्धा इथली ग्रामपंचायत असो किंवा पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट असो, आम्ही यांना वारंवार मागणी रस्त्याची दुरुस्ती करा कल्पना दिली, पत्रव्यवहार केला, तरीसुद्धा एक ग्रामपंचायत म्हणते आहे की पी डब्ल्यू डीकडे आहे, पी डब्ल्यू डी म्हणते आमच्या हद्दीत ना रेल्वे प्रशासनाच्या हद्दीत आहे. मग हा रस्त्याला वाली कोण आहे का नाही असा जर आम्हाला प्रश्न निर्माण झालेला आहे. जर येणाऱ्या काळामध्ये रस्त्याची जर सुधारणा जर नाही केली, रस्ता रिपेरी जर नाही केला तर येणाऱ्या काळा का काळामध्ये दलित महा.